माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेतात ऊसतोडी करून सातन दुधनी ते तळेवाड रस्त्याने चालत घरी जात असताना शंकर पाटील यांच्या शेताजवळ शुक्रवारी रात्री ट्रॅक्टरच्या धडकेत तरुण ठार झाला. विलास धोंडीराम पवार, वय 34, राहणार गांधीनगर तांडा दुधनी असे मृताचे नाव आहे. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात याची नोंद झाली असून अज्ञात ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद शशिकांत राजेश चव्हाण, वय 30, राहणार डिगेवाडी, तालुका अक्कलकोट यांनी दिली. फिर्यादीचा मावस भाऊ विलास धोंडीराम पवार हा जगन्नाथ हिरू जाधव यांच्या शेतात ऊसतोडी करून सातन दुधनी ते तळेवाडीकडे चालत घरी जात असताना सातन दुधनी ते तळेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर शंकर भीमेश पाटील यांच्या शेताजवळ ट्रॅक्टर MH 13 EC 0657च्या चालक याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हायगईने भरधाव वाहन चालवून फिर्यादीच्या मावस भाऊ विलास पवार यास मागून धडक दिल्याने तो रोडवर खाली पडून त्याच्या डोक्यावरून ट्रॅक्टरचे चाक गेल्याने तो जागीच ठार झाला. या प्रकरणावरून अज्ञात चालकाविरुद्ध अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.